शहरातील राजमालती नगरामध्ये जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजता समोर आली आहे. सिद्धार्थ माणिक वानखेडे, वय 36, राहणार राजमालती नगर, जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील राजमालती नगर परिसरात जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजता घडली आहे. यामध्ये सिद्धार्थ माणिक वानखेडे, वय 36, राहणार राजमालती नगर यांच्या छातीवर 8 ते 10 जणांनी बेदम लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाला. तर यामध्ये विशाल अजय सुरवाडे, वय 28, जानू संजू पटेल, वय 20, फैजन राजू पटेल, वय 24 आणि महमूद हाजी बिस्मिल्ला पटेल, वय 42, सर्व राहणार राजमालती नगर हे सर्वजण जखमी झाले आहे. जखमींना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणातील 7 ते 8 जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
रोल. सर, नेमकी काय घटना आहे, काय सांगा?
जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेले होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी त्यांचा कोणत्या तरी विषयावर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेले होते. त्या विषयावर एका माणसांचा आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे. या सविस्तर आम्ही विषयाचं सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही FIR दाखल करणार आहे. आणि ही काही राजकीयचा काही संबंध नाही आहे, आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे. कोणी कोणत्याही विषयावर, अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. सर्व लोकांनी आपल्या घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो.
सर, याच्यामध्ये.